हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल होताच फुलंब्री विधानसभेसाठी नवीन पुढाऱ्यांना मोकळे मैदान. पारंपरिक प्रतिस्पर्धी काळे, बागडे यांच्या नंतर कोण? फुलंब्री विधानसभा क्षेत्रातून हरिभाऊ बागडे राजस्थानचे राज्यपाल झाल्याने व त्यांचे प्रतिस्पर्धी डॉक्टर कल्याण काळे जालना लोकसभेतून खासदार झाल्याने गेल्या वीस वर्षांपासून एकमेकांचे प्रतिस्पर्धी असलेले दोन्ही दिग्गज यंदा फुलंब्री विधानसभेत नसल्याने नवीन पुढाऱ्यांसाठी मोकळे रान झाले आहे. अनेक पुढारी यासाठी गुडघ्याला बाशिंग बांधून उभे आहे. यात कोण बाजी मारेल हे तर येणार काळच सांगेल. त्यात ज्येष्ठ नेते हरिभाऊ बागडे यांना राजस्थानची जबाबदारी देण्यात आली. त्यामुळे त्यांच्या फुलंब्री मतदारसंघात आता इच्छुकांमध्ये तिकिटासाठी रस्सीखेच होणार आहे. गेल्या दोन दशकापासून फुलंब्री मतदारसंघात भाजपकडून बागडे नाना आणि काँग्रेसकडून डॉक्टर कल्याण काळे असा दमदार सामना रंगला आहे. नुकत्याच झालेल्या जालना लोकसभा मतदारसंघातून भाऊसाहेब दानवे यांचा पराभव करून डॉ कल्याण काळे हे लोकसभेवर गेल्याने त्यांचा फुलंब्री मतदारसंघावर दावा आपोआप संपला. तर आता बागडे नाना यांना पण राजस्थानच्या राज्यपाल पदाची जबाबदारी दिल्याने या दोघांची या मतदारसंघातील प्रतिस्पर्धा संपुष्टात आली. व दोन हजार नऊच्या विधानसभा त्यांचा फुलंब्री विधानसभेवरचा निवडणुकीत कल्याण काळे यांनी बागडे यांचा पराभव केला, तर दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत हरिभाऊ बागडे यांनी परत बाजी मारून डॉक्टर कल्याण काळे यांचा पराभव केला होता. नुकत्याच झालेल्या जालना लोकसभा निवडणुकीत डॉक्टर कल्याण काळे यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री भाऊसाहेब दानवे यांचा पराभव केला. काळे खासदार झाले. फुलंब्री विधानसभा मतदारसंघात आता सर्व पक्षातील नवीन पुढाऱ्यांसाठी मार्ग मोकळा झाल्याने काँग्रेस, भाजप आणि इतर पक्षातील अनेक इच्छुकांचा आत्मविश्वास दुणावला आहे.
आपल्या भागातील बातम्या पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र आज तक लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.